ते धरक, ते धरक। आपला विटा देशा मधे, नंबर एक आपलं देशामध्ये आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट दुकान ऑफिस वगैरे शोधतच असाल हा, मग निश्चिंत रहा गुणवत्ता ससोटी लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच मायनी रोड यशवंतनगर भाजी मंडई छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजिक आणि हो आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव ग्रुप विटा केवळ वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा कार्ड जीव जिओ मराठी न्यूज ग्राहकांनो आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्विसेस येथे तेही अगदी कमीत कमी खर्चात मेकॅनिकल सर्व्हिस जेन्युअल स्पेअर पार्ट ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे कम्प्युटर स्कॅनिंग अलायमेंट आणि बॅलेन्सिंग दर्शदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या एक्सेसरीज साठी आजच रेवा मोटर्स अँड भेट द्या पत्ता न्यू मयूर सवर, करार रोड विटा संपर्क आपल्या पालिका कर्मचाऱ्याला त्याची जागा दाखवल्यानंतर रोहित पाटील यांच्यासह जनहित फाउंडेशन ने आक्रमक भूमिका घेतली आहे भ्रष्ट कर्मचारी पुंडलिक चव्हाण यांच्या काळ्या कारनाम्याची पोलखोल करण्यासाठी जनहित फाउंडेशनने पुढाकार घेतलाय आपल्या मृत वडिलांच्या पश्चात भ्रष्ट पालिका कर्मचाऱ्याने केलेला नालायकपणा रोहित पाटील यांनी चट्यावर आणलाय तर पैशाला हपापलेल्या पुंडलिक चव्हाण याला जाळ्यात अडकवून रोहित पाटील यांच्यासह जनहित फाउंडेशनने लोकांसमोर नवा आदर्श घालून दिलाय युवा नेते रोहित पाटील यांच्यासह जनहित फाउंडेशनच्या सदस्यांनी यंत्रणा लावून पालिका प्रशासनाची झोप उडवून दिली आहे त्यामुळे सर्वसामान्य लोकांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या नालायक कर्मचाऱ्यांचे धाबे मात्र गेलेत आगामी काळात भ्रष्ट लोकांना धडा शिकवला असा इशारा जनहित फाउंडेशनचे संस्थापक महेश ताजी कदम यांनी पत्रकार परिषदेत दिलाय चव्हाण साहेब चव्हाण साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी एक लाख रुपयाची मागणी केली की बाबा आम्हाला ला द्या लागते लागते दोन पिढ्यांपासून विटा पालिकेत पाटील कुटुंबीय कार्यरत आहेत यापैकी युवा नेते रोहित पाटील यांचे पिता राजकुमार पाटील यांचा काही महिन्यांपूर्वी मृत्यू झाला आणि राजकुमार पाटील यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना मिळणारी देय रक्कम देण्यासाठी पालिका कर्मचारी पुंडलिक चव्हाण्याने अडवणूक करत तब्बल पंचवीस हजारांची लाच मागितली पालिकेत काम करणारे आणि आपल्या सहकाराच्या टाळूवरील लोणी खाणारा महाभाग अखेर युवा नेते रोहित पाटील आणि जनहित महाभागन सहपतच्या जाळ्यात अडकला जागरूक करण्यासाठी पुढाकार घेऊन जनहित फाउंडेशनच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन आक्रमक भूमिका घेतली मी, मी राजकुमार पाटील माझे वडील विटानगर परिषद येथे एकोणीसशे सन एकोणीसशे एक पासून ते ह्या पा दोन हजार तेवीसपर्यंत नोकरीच कार्यरत होते माझ्या आजोबा एकोणीसशे छप्पनपासून ते नव्वदपर्यंत काम करत होते म्हणजे आमच्या दोन पिढ्या या नगरपालिका प्रशासनात काम करत होत्या माझ्या वडिलांचं मागच्या तीन महिन्यापूर्वी दुःखद निधन झालं त्याच्यानंतर त्यां त्यांच्या पश्चात जी येण्या रक्कम आहे हजीच्या असल ह्या सगळ्या शुल्क देयशुल्क ज्या त्यासाठी आम्ही मागणी अर्ज केलेला होता वारस हक्कानं त्याच्यानंतर मग आम्हाला उद्या या परवा या असं हेल्पट मारायला लावले त्याच्यानंतर मग साहेबांना भेटलो की आमच्या रकमेचं काय झालं तर टोलवाटोलीची उत्तर मम्मीला आमच्या पण हेल्पट मारायला लावले चव्हाण साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी एक लाख रुपयाची मागणी केली की बाबा आम्हाला लेवलला द्यावं लागते आस करावं लागते नंतर मग शेवट म्हणजे पंचवीस हजार दिले शेवट तुझा काय चेक काढणार नाही ही सगळे मग घटनाक्रम जनहित फाउंडेशन असेल आमचं ये एल सी पीला लाचलुचपत विभागाला आम्ही हो कळवलं की बाबा असं असं मागणी होत्या तिने त्याची शहानिशा केली व काल त्याला चव्हाणांना पकडण्यात आलं असेच अनेक लोकांची त्यांनी मागणी करून अनेक लोकांच्याकडे त्यांनी पैसे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे mm -hmm. काल लाचलुचपत विभागानं कारवाई केल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांचा फोन आला पाक सफाई कर्मचाऱ्यांपासून ते चांगल्या पदावर असलेल्या कर्मचाऱ्यांचा फोन आला की बाबा हे ना आम्हाला पण असंच केलंय जे रिटायर झालेले कर्मचारी आहेत त्यांचं पण फोन आलं की बाबा आम्ही या फंडासाठी एवढे दिले एवढी रक्कम दिल्या तेवढी रक्कम आहे ही सर्व बाब लक्षात आल्यानंतर ही आम्ही सगळ्या फाउंडेशनला जैनित फाउंडेशनला आमच्या गोष्ट सांगितलेली आहे अनेक लोक त्यात लिहून भेटलेले तेही लोक तुमच्यासमोर आजमावदी येतील आणि जी ती रक्कम त्यानं मागितली वर द्या लागत्या याचाही तपास हा झाला पाहिजे निश्चितच नक्की रक्कम कोणापर्यंत जात्या कुठल्या अधिकाऱ्यांपर्यंत जात्या किंवा आणि कुठं काय जात्या याचाही तपास केला पाहिजे लास्ट बसपतच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी चांगलं मदत केली सहकार केलं आणि बस शहा करून गेले पंधरा दिवस झालं ह्या सगळ्या गोष्टीचा ट्रॅप चालू होता आणि काल त्यांना यश आलं आणि आम्हाला यश आलं एकंदरीत सगळ्यांना सर्वसामान्य लोकांना ज्यांना ज्यांना त्रास झाला त्या सगळ्यांना काल अखेर न्याय मिळाला असं मी म्हणतो सगळ्यांचं धन्यवाद मी महेशदाजी कदम जनहित फाउंडेशन अध्यक्ष गटन, या गटन, नात्यानं तुमच्याविषयी काल घटने घडलेल्या घटनेबद्दल मत व्यक्त करतोय विट्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जी काही लोक अन्यायग्रस्त आहेत आणि अशा सिस्टीमला त्रासलेले आहेत अशा लोकांच्या न्याय देण्याच्या उद्देश उद्देशानं आम्ही हे जनहित फाउंडेशन चालू केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून काल ज विटानगरपालिकेच्या कर कर्मचाऱ्यावर झालेली कारवाई आमचेच जनहित फाउंडेशनचे सदस्य रोहित पाटील यांच्या वडिलांचं दोन ते तीन महिन्यापूर्वी निधन झालेलं होतं ते निधन झाल्यानंतर त्यांच्या वडिलांच्या पश्चात जे काही सरकार देय असतं त्याचा जो अर्ज त्यांनी केलेला होता त्या अर्जाला वेळोवेळी विलंब नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत होत होता त्याच्यावर जे एक शाश्वत आणि ठोस असा मार्ग काढण्यासाठी आम्ही जनहित फाउंडेशननं रोहितला एक मदत म्हणा किंवा मार्गदर्शन म्हणा लाचलुचपत खात्याच्या मार्फत त्याच्यावर कारवाई करण्यात आली येणाऱ्या काळामध्ये आज रोहितच्या संदर्भात हा ही जी घटना घडलेली असेल तरी पण ह्या आज तुम्ही घेतलेल्या एप्रिजच्या माध्यमातून मी सांगतो विटा शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये अशाही कोणत्याही व्यक्तीवर अन्याय अथवा कोणत्याही प्रकारचा शासकीय कामकाजाचा त्रास होत असेल तर त्यांनी मी अथवा आमचे जनहित फाउंडेशनचे जे काही सदस्य आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा त्यांना योग्य न्याय देण्याचं काम इथून पुढच्या काळात त्या लोकांकरिता आमच्या जनहित फाउंडेशन मार्फत करण्यात येईल मी बलचंद्र कांबळे का आमचे मित्र रोहितदादा पाटील यांच्यावर जो अन्याय झाला नगरपालिकेच्या जा कर्मचाऱ्यांनी पैसे मागण्याचा तो अतिशय निंदनीय होता आणि त्याचा आमच्या जनहित फाउंडेशन मार्फत आम्ही सर्वांच्याकडून त्याचा निषेध व्यक्त करतो आता एकंदरीत दादांनी सगळी परिस्थिती सांगितली पण पर आम्हाला एका गोष्टीचं दुर्दैव वाटते की रोहितचे वडील ज्योतीनाना पाटील हे नगरपालिकेत जवळपास चौतीस ते पस्तीस वर्ष त्यांनी सर्व्हिस केली त्याच्यानंतर रोहितचे वडील राजकुमार ज्योती पाटील यांनी बत्तीस वर्षे सर्व्हिस केली असं एकंदरीत रोहितदादाच्या दादाच्या आणि वडिलांचं नगरपालिकेत जवळपास बहात्तर ते पंच्याहत्तर वर्षाची कर्मचारी म्हणून त्यांनी सेवा केल्या त्या कुटुंबाचा रोहितच्या वडिलाच्या मृत्यूनंतर त्या कुटुंबाचा जो निधी त्यांच्या शुल्क जो मिळत होता त्याच्या संदर्भात रोहितच्याच वडिलांचे मित्र होते वाटते ते अधिकारी त्यांनी रोहितला असं सांगणं की अरे तुझं वडील मित्र होतं पण पैसे द्यावं लागतील त्याशिवाय काम होणार नाही चकोरसेवा होणार नाही ह्याच्यासारखं दुर्दैव काही गोष्ट म्हणजे कुठलीही नाही असं आम्हाला वाटतंय ज्यावेळेस आम्हाला रोहितदाज महेश दाजी आम्ही रेवण बापू राहुल आम्ही सर्व जनित फोंडेशन आम्हाला सांगितलं त्यावेळेस आम्ही पूर्णपणे कल्पना वेगळ्या पद्धतीचा आम्ही मार्ग करणार होतो पण आम्हाला चांगल्या जाणकार व्यक्तीने सांगितले की तुम्ही ह्याला अँटी करप्शन ब्युरो ह्याच्या अंतर्गत ह्याला पकडून द्या तर एका कर्मचाऱ्याच्या निधनानं एक नगरपालिकेचाच कर्मचारी पैसे मागतोय ह्याच्यासारखं दुर्दैव गोष्ट कुठली नाही म्हणून आम्ही सर्व जनहित फाउंडेशनचे मित्र रोहितदादाच्या बरोबर आणि पाठीमागे ठामपणे खंबीर उभा आहे हा रोहितदादाचा विषय नव्हे पण आम्ही जनहित फाउंडेशन महेशदाच्या मार्गदर्शनाखाली जे आम्ही काढलेला आहे ते विटेतील कुठल्याही शासकीय ऑफिसमध्ये म्हणजे जे तलाड ऑफिस तहसील ऑफिस प्रांत ऑफिस कुठलीही ऑफिस असेल कुठल्याही ऑफिसमध्ये असा भ्रष्टाचार किंवा अशी पैशाची मागणी केली तर आमचं जनहित फाउंडेशन त्याच्या त्याच्यात अतिशय वेळ देऊन आणि जातीने लक्ष घालून काम करेल आणि लोकांना अशा पद्धतीचा कुठं त्रास आढळला किंवा कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आमच्या जनहित फाउंडेशनच्या कुठल्याही व्यक्तीशी संपर्क करा आम्ही त्याच्यात तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करेल नमस्कार मी राहुल शितोळे आय कार्यकर्ता आणि जनहित फाउंडेशांचा सदस्य या नात्याने मे महिन्यामध्ये विटा नगरपालिकेचे अधिकारी विनाय गावकर यांच्यावर कारवाई झाली लाचलुचपतची त्यावेळी नगरपालिकेचे कर्मचारी आणि विटेतील नागरिकांनी फार मोठ्या प्रमाणात जल्लोष केला आणि फटाके वाजवून पेढे भरवून स्वागत केले पण काल आमचे फाउंडेशनचे सदस्य आमचे मित्र रोहितारा पाटील यांच्या वडिलांच्या तीन वर्षा तीन महिन्यापूर्वी निधन झालं त्याचे पैसे जे शासकीय नसते ते मागताना त्यांचा जो अन्याय झाला त्यावेळी जो ट्रॅप लावून पुंडलिक चव्हाण नावाचा एक नगरपालिकेत कर्मचारी पकडण्यात आला त्यावर कोणत्याही कर्मचाऱ्यांनी आणि कोणीही विट्यातील नागरिकांनी कसल्याही प्रमाणात प्रतिक्रिया दिलेली नाही त्याचा मला फार वाईट वाटत आहे कारण एकाच्या बाबतीत एक नाही आणि दुसऱ्याही बाबतीत वेगळा नाही असं इथून पुढे नाम आहे विट्यात किंवा तालुक्यात इथून पुढं जर कोणत्याही बाबतीत लाचेची मागणी होतात मी तीन दिवसापूर्वी फेसबुकला टाकलं होतं की एक मोठा मासा लाच लोकपच्या सापडणार आहे हे एवढं सावध करून सुद्धा हे अधिकारी निर्डवलेले आहेत आणि पैशाची मागणी आहेत आणि सापडत आहेत आणि इथे तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी या कर्मचाऱ्यांना आवाहन करतोय अजून एकदा तुमच्या साड्यांच्यावर ट्रॅप लागलेला आहे तुम्ही इथून पुढे पैशाची मागणी करू नका गोरगरिबांना त्रास देऊ नका जर तुम्ही तसंच चालू ठेवलं पुढं तर आम्ही आमच्या पद्धतीनं तुम्हाला पकडून दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगतो नमस्कार वण बापू सूर्यवंशी जनित फाउंडेशनचा सदस्य आज या ठिकाणी सार्वजनिक जनित फाउंडेशनचे कार्यकर्ते संपले म्हणजे आमचे मित्र रोहित पाटील त्यांच्या वडिलांचं निधन तीन वर्ष तीन महिन्यापूर्वी झालं तर ते एका आजाराला पैसे काढून काढून कट्टाळे होते आणि त्यांना पैशाची गरज होती म्हणून त्यांनी आपली फंडाची रक्कम वडिलांची नगरपालिका मागणी केली तर काय अधिकाऱ्यांनी साहेबांनी पैशाची मागणी केली एक लाख रुपयाची दहा रुपयाची मागणी केली असेल आमच्या जनत फाउंडेशनचं सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात चालू आहे आम्ही ता तालुक्यातील तासगाव तालुका कडेगाव तालुका आणि बोडा तालुक्यात बी पेशंटची नोंदणी करत होतो आणि आम्ही रोहितनं सांगितलं गेलं प्रू दिला की असा असा अधिकारी पैसे मागतोय मग जनित फाउंडेशन राहून सापळा एच पी अधिकाऱ्यांना लावला आणि त्या अधिकाऱ्याला काल पकडलं गेलं तर इथून पुढं कोणत्याही शासकीय कार्यामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याने जर लाच मागितली तर जनित फाउंडेशनला संपर्क साधावा या ठिकाणी तारडी ऑफिस असू द्या त्यात भरपूर नोंदी राहिली त्या नोंदी सातबार दुस राहत तिकडे त्या जे फाउंडेशन न लक्ष केंद्रित केलेलं आहे तर त्यांनी सुधारणा करून घ्यावा हवी आणि प्रांत ऑफिस ऑफिस या ठिकाणी कोणाची आढळून होत असेल तर त्यांनी जनित फाउंडेशनला संपर्क साधावा सांगताही येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मुळब्याच नाही ना मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदना रहित विना टका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस एस स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा जिओ मराठी